दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण आमचं कनी आकाशरावांनी Rangpanchami चं नियोजन केलं होतं. खतरनाक म्हणजे खतरनाक. आता ना गाडीतनं आम्ही सगळेजण गेलो, आमचे सगळे मित्रमंडळी तिथं होते. जाता जाता पहिला स्टॉप आमचा रस पिण्यासाठी थांबलो आम्ही. सांगोड्याच्या पुढं कनी असं मस्तपैकी कनी यथेच्छ रस पिला आणि कोल्हापुरात गेलो. कोल्हापुरात गेल्या गेल्या फवारा असा बघितला आणि Rangpanchami ची आठवण झाली. मग असं मस्त कांदा मसाला बिसाला सगळा घेतला आणि आम्ही गेलो निसर्गाच्या सानिध्यात. सगळं एवढा भारी होता की क्वालिटी म्हणजे क्वालिटी. असं स्विमिंग टँक वगैरे सगळे यथेच्छ होतं. असं वृंदावन फार्म हाऊस कनी बुक केलं होतं भावानं. हे आपला भाऊ आहे. खतरनाक म्हणजे खतरनाक. गेल्या गेल्या सगळी सोय त्यानं लावलेलं. असा मसाले भात होता, मस्तपैकी चिकन त्यानं केलं होतं आणि यथेच्छ असा रस्सा केला होता. क्वालिटी म्हणजे क्वालिटी हो. भावानं एवढं जेवण भारी केले म्हटल्यानंतर सगळेजण त्याच्यावर ताव मारायला सोडतात होय. मग त्यांनी अगदी सगळी यथेच्छ ताव मारला आणि शेवटला आम्ही आधी बिर्याणी ऑर्डर केली होती, त्या बिर्याणीवर पण ताव मारला आणि आमची Rangpanchami साजरी केली.